श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. जिल्ह्यात कोविड एकोणीसचा घटता प्रादुर्भाव, जिल्ह्यात ऑक्सिजन प्लांटचा शुभारंभ, माझे कुटुंब माझी जबाबदारी मोहिमेचा पहिला टप्पा यशस्वी आणि नवरात्र दसरा उत्सव साधेपणानं साजरा, या होत्या चालू महिन्यातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर निलेश जोशी.
गेल्या महिन्यात वाढलेला कोविड एकोणीसचा समूह संसर्ग आता बऱ्यापैकी आटोक्यात येऊ लागलाय. रोज मोठ्या संख्येनं कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होत आहेत. मृत्यूचं प्रमाण सुद्धा कमी होऊ लागलंय. सत्तावीस ऑक्टोबरपर्यंतची आकडेवारी पाहिली तर चार हजार एकशे चौपन्न जणांनी कोरोनावर मात केली आहे. पाचशे दोन रुग्ण सक्रिय आहेत. आतापर्यंतच्या कोरोनाबाधितांचा एकूण आकडा चार हजार सातशे पंच्याऐंशी एवढा असून एकशे सव्वीस जणांचे मृत्यू झालेत. आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र यड्रावकर यांनी जिल्ह्याला भेट देऊन आरोग्य यंत्रणेचा आढावा घेतला. कोरोनाविरुद्धच्या लढ्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आवश्यक असणारं मनुष्यबळ आणि साधनसामग्री उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हा सामान्य रुग्णालयातल्या कोविडच्या रुग्णांना ऑक्सिजनचा अविरत पुरवठा करण्याच्या दृष्टीनं उभारण्यात आलेल्या ऑक्सिजन प्लांटचं आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र यड्रावकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या ऑक्सिजन प्लांटमुळे जिल्हा ऑक्सिजनच्या पुरवठ्याबाबत स्वयंपूर्ण झाला आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात सहा किलो लिटरचा हा ऑक्सिजन प्लांट उभारण्यात आलाय. बहात्तर लाख रुपयांच्या या प्रकल्पामुळे एकावेळी अठ्ठावन्न जम्बो सिलेंडर्स जिल्हा सामान्य रुग्णालयात उपलब्ध होणार आहेत. दरम्यान सिंधुदुर्गचे पालकमंत्री उदय सामंत यांनी देखील जिल्हा सामान्य रुग्णालय इथं नव्यानं सुसज्ज असा आयसीयू विभाग उभारावा, तसंच कुडाळच्या महिला रुग्णालयामध्ये मॉड्युलर ऑपरेशन थिएटर उभारावं यासाठीचे प्रस्ताव संबंधित विभागांनी लवकरात लवकर तयार करून पाठवावेत अशा सूचना दिल्या आहेत. वैभववाडी तालुका कोरोनामुक्त झालाय. तालुक्यात आतापर्यंत एकशे सदोतीस कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळले आहेत. त्यापैकी सात कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांचे मृत्यू गेल्या सात महिन्यात झालेत. तेवीस मार्च ते एकवीस ऑक्टोबर पर्यंत बरे झालेल्या एकशे बत्तीस कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांना घरी सोडण्यात आलं. तर सध्या तालुक्यात कोरोना पॉझिटिव्ह एकही रुग्ण नाही, तर एकही रुग्ण संस्थात्मक क्वारंटाईन केलेला नाही. त्यामुळे वैभववाडी तालुका कोरोना मुक्त झाला असून सिंधुदुर्गची देखील कोरोना मुक्तीकडे वाटचाल सुरू आहे. कोरोना संकटात अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, अशा चाकरमान्यांनी गावाकडची वाट धरली. उपजीविकेसाठी बऱ्याच जणांनी यंदा भात शेती केली. त्यामुळे यंदा सिंधुदुर्गचं भात शेती लागवड क्षेत्र सुद्धा वाढलं आहे. पण संततधार पडणाऱ्या पावसानं शेतकऱ्यांच्या तोंडाचा घासच हिरावून घेतलाय. प्राथमिक अहवालानुसार जिल्ह्यातल्या एकूण पंचावन्न हजार हेक्टर भात शेतीपैकी चौदा हजार शेतकऱ्यांचं एकूण दहा हजार सातशे पाच हेक्टर भात शेतीचं नुकसान झालं आहे. सर्व भात शेती नुकसानीचे पंचनामे करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू असून आतापर्यंत सहा हजार पाचशे एक एवढ्या भात शेतीच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले आहेत. दरम्यान नुकसानीचं क्षेत्र अजून वाढण्याची शक्यता आहे.
दरम्यान कापणी होऊन पाण्यात गेलेलं पीक, शेतात पाण्यात असलेलं पीक आणि वाहून गेलेल्या पिकाचे अशा त्रिसूत्रीनं तातडीनं पंचनामे करण्याच्या सूचना पालकमंत्री उदय सामंत यांनी दिल्या आहेत. माझं कुटुंब माझी जबाबदारी मोहिमेचा पहिला टप्पा यशस्वीपणे पूर्ण झालाय. जिल्ह्यातल्या आठ लाख लोकांपर्यंत यंत्रणा पोहोचून सर्वेक्षण करण्यात आलं. या सर्वेक्षणाचं फलित म्हणून कोरोनावर नियंत्रण मिळवता आलं आहे. पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर हा पहिला टप्पा होता, तर पंचवीस ऑक्टोबरपर्यंत दुसरा टप्पा होता. दुसऱ्या टप्प्यातही शंभर टक्के सर्वेक्षण पूर्ण झालं आहे. या तपासणीत तीनशे कोरोनाबाधित रुग्ण आढळले, तर लाखभराहून जास्त रुग्ण इतर व्याधींनी त्रस्त असलेले आढळले. व्याधीग्रस्तांमध्ये मधुमेह आणि उच्च रक्तदाब असलेले रुग्ण जास्त आढळले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्राचीन लोककला असलेला दशावतार आणि कळसूत्री बाहुल्या यांचा माझं कुटुंब माझी जबाबदारी अभियानाच्या जनजागृतीसाठी वापर करण्यात आला. उमेद ही संस्था कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही. तसंच ज्या एकशे तेवीस कर्मचाऱ्यांना कामावरून काढलं होतं त्यांना पुन्हा कामावर घेतलेलं आहे. हे दोन्ही शासन आदेश महाराष्ट्र शासनानं काढले असल्याचं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केलं. उमेदच्या महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला होता. या महिलांचं शिष्टमंडळ जिल्हाधिकारी यांना भेटलं. त्यानंतर सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर असलेल्या पालकमंत्री उदय सामंत यांनी मोर्चासाठी आलेल्या या महिलांना संबोधित करताना ही माहिती दिली. पालकमंत्री उदय सामंत यांनी लोकांची गाऱ्हाणी ऐकण्यासाठी सिंधुदुर्ग नगरी इथं जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. त्यात एकशे अठ्ठावीस जणांनी आपली गाऱ्हाणी मांडली. त्याला तिथल्या तिथं योग्य उत्तर देऊन पालकमंत्र्यांनी त्यांचं समाधान केलं. एखादा पूल धोकादायक ठरला तर त्यावरून होणारी वाहतूक बंद केली जाते, पण सावंतवाडीतला एक पूल धोकादायक ठरल्यानं एक सांस्कृतिक परंपराच बंद पडण्याची वेळ आली आहे. ज्या सावंतवाडीच्या मोती तलावाच्या काठावर बसून कवी केशवसुत यांनी संध्याकाळ ही कविता लिहिली होती, त्या मोती तलावाकाठी असणारा कवी केशवसुत कट्टा आता अबोल होणार आहे. केशवसुत कट्टा आणि पूल स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये धोकादायक ठरल्यानं तो बंद करावा अशी सूचना करण्यात आली. त्यानुसार नवीन बांधकाम होईपर्यंत हा कट्टा सार्वजनिक उपयोगासाठी बंद करण्याचा निर्णय पालिकेनं घेतलाय. शारदीय नवरात्र, विजयादशमी या सणांवर यावर्षी कोरोनाचं संकट असलं तरी अत्यंत साधेपणानं हे सण साजरे करण्यात आले. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.